सोलापूरची भूमी शिवसेनेचा अभेद्य बालेकिल्ला, जिथे निष्ठा आणि जनसेवा यांचं नातं दिवसेंदिवस अधिक घट्ट होत आहे. काल याच पावनभूमीत एका व्यक्तीचा वाढदिवस साजरा झाला, जो केवळ एक उत्सव नव्हता, तर सोलापूरच्या जनतेचं प्रेम, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची एकी आणि एका निस्वार्थ नेतृत्वाचा महासंगम होता. आम्ही बोलत आहोत सोलापूरचे लाडके नेते, शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्याबद्दल. नेहरूनगरमध्ये जनसागराचा महापूर. नेहरूनगरच्या प्रत्येक गल्लीतून आणि वाडीतून लोकांचा महापूर वाढदिवसाच्या सोहळ्यासाठी उसळला होता. हजारो शिवसैनिक, चाहते, शुभचिंतक आणि कुटुंबातील सदस्य या सोहळ्याला उपस्थित होते. त्यांनी हा दिवस एका अविस्मरणीय क्षणात बदलून टाकला. या सोहळ्याला माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मैत्री, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, जिल्हाप्रमुख अमर पाटील, सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज राठोड, माजी महापौर अलकाताई राठोड आणि इतर अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते. प्रत्येक नेत्याच्या चेहऱ्यावर सचिन चव्हाण यांच्या कार्याबद्दल अभिमान स्पष्ट दिसत होता. शिक्षण महर्षींचा वारसा, समाजसेवेचा ध्यास. सोलापूरच्या राजकारणात सचिन चव्हाण हे फक्त एक नाव नाही, तर एक प्रेरणा आहे. त्यांनी शिक्षण महर्षी चंद्राम गुरुजींचा वारसा समर्थपणे पुढे चालवला आहे. त्यांच्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून हजारो गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळाली. त्यांचे हे कार्य प्रत्येक सोलापूरकराच्या मनात कोरले गेले आहे. शिक्षण क्षेत्रासोबतच त्यांनी शिवसेनेच्या विचारांना शहराच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं कामही केलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील प्रत्येक कार्यकर्ता एकजुटीने सोलापूरच्या विकासासाठी झटत आहे. या सोहळ्यात उपस्थितांनी सचिन चव्हाण यांच्या कार्याचं कौतुक करताना त्यांना सोलापूरच्या विकासाची आणि शिवसेनेच्या विचारांची गर्जना असं संबोधलं.
शिवसेना शहर प्रमुख माननीय सचिन चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त इथं आवर्जून उपस्थित असलेले सोलापूर लोकसभेचे प्रमुख माननीय महेश साठेजी, आत्ताच अश्विनी ताईंनी सांगितलं की प्रत्येक वाढदिवसाला बघते ते लहान होत चाललेत म्हणून. अत्यंत कोमल असं तुमच्या बहिणींनी सांगितलं तुमच्याबद्दल. कोमल तर आहेच, पण आता आम्ही असं सांगणार की तुम्ही आता शिवसेनेचे शहर प्रमुख आहात. तुम्ही शिवसेना शहर प्रमुखला कोमल येवा जात नाही, रांगडागडी पाहिजे.
कैलासवासी आदरणीय चंद्रा गुरुजींचं बोर्ड धरून तुम्ही ह्या परिसरात वावरलात. चंद्राम गुरुजीचं कार्य आम्हाला सगळ्याला माहीत आहे. त्यांनी जेवढं चांगले संस्कार दिले तुम्हाला, त्या संस्कारांना तुमची वाढ झालेली आहे. पण चंद्राम गुरुजी कधी कधी प्रसंगी फार कठोर व्हायचं, हे तुम्हाला आठवते की नाही बघा. तुम्हाला मला माहीत आहे, मला ते. अजून तसंच आहे का? ए बरोबर आहे, वेळ आले की तांडव करतेत म्हणून मग काय हरकत नाही. मग ते ताईंनी सांगितलं आता ते ठीक आहे, विनोदाचा भाग वेगळा. त्यांनी चंद्राम गुरुजींचा आदर्श घेऊन शैक्षणिक क्षेत्रात तर त्यांनी चांगलं कार्य केलेलंच आहे. खरं म्हणजे हे नेहरू नगर परिसर कसं होतं आम्ही लहानपणी बघितलो, शाळा कॉलेजमध्ये असताना भ्यायचे लोक इकडे यायला. पण चंद्राम गुरुजींनी ह्या भागाचं कायापलट केलं. नुसतं भागाचं कायापलट केलं नाही, इथली जी आपली लोक आहेत, दीन दलित गोर गरीब वंचित आहेत, बंजारा समाजातील शिकलं पाहिजे, मोठं व्हायला पाहिजे. कारण जो शिकला तो पुढे जाणारच. त्यामुळे त्यांनी शिक्षणाचे कास धरले. इथल्या सर्व भागातल्या लोकांना त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात आणून सोडलं. त्यांनी आज सांगितले कितीतरी कस्तुरेकर कोणतरी सांगितले त्यांनी त्यांच्या प्रस्तावकामध्ये कितीतरी रत्न तयार झाले, ते अगदी बरोबर आहे, खरोखरच रत्न तयार झाले त्या. पण हे एवढं मोठं कार्य चंद्रा गुरुजींचं, त्यांनी जे रस्ता दाखवले, वाट दाखवली, आदर्श घालून दिला, त्या आदर्शाला कुठेही गालबोट लागू नये, उलट त्याच्यापेक्षाही जास्त कसं काम करता येईल हे सचिनजी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आजपर्यंत करत आलेलं आहे.
तो क्षण साठी मी मध्ये आडवा येणार नाही, परंतु आज माझे सहकारी सचिनजी चव्हाण, शिक्षण सम्राट ही त्यांची ओळख आणि त्याच्याही अगोदर चंद्राराम गुरुजींचे नातू, आणि आता तिसरी ओळख म्हणजे ते आमच्या पक्षाच्या शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख. अशा आमच्या शहर प्रमुखांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या मंचकावरती त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी लाभलेले आमच्या शिवसेनेचे नेते ताईंनी आत्ता सचिनजींचा इतिहास, भूगोल, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, सायकोलॉजी सगळीच सांगितली. त्याच्यातून सचिनजींचे काही पैलू आम्हाला त्या ठिकाणी उलगडले. परंतु सचिनजीच्या बाबतीमध्ये मी एवढंच म्हणेल, संस्कार, शिष्टाचार याचं दुसरं नाव म्हणजे सचिनजी.
दैवत स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी, तसेच स्वर्गीय माझे बाबा मोहन चव्हाण यांना मी विनम्र वंदन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी गृहराज्यमंत्री आदरणीय म्हेत्रे साहेब यांनी आताच मला सल्ला दिला की थोडं आता कडक व्हायला लागेल, म्हणजे स्वभाव शांत असल्यामुळं. म्हेत्रे साहेब, तुमच्यासारखा गुरु मला भेटला नव्हता, आता तुम्ही भेटलात, नक्कीच माझ्या स्वभावात फरक पडेल. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, माझे मार्गदर्शक व सतत माझ्या पाठीशी कायम उभे राहणारे माझे बंधू लोकसभा संपर्क प्रमुख आदरणीय महेश नाना साठे, तसेच माढा लोकसभा संपर्क प्रमुख संजय बाबा कोकाटे, यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम असतात ते ब्रिजमोहन पोपले शेठजी, आमच्या मार्गदर्शक आदरणीय अमोल बापू शिंदे, अमर अण्णा पाटील, तसेच माझे मित्र श्रीनिवास संगाजी, सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर अलकाताई राठोड, माजी नगरसेविका शैलजाताई राठोड, सोनाई फाउंडेशनचे माझे मित्र युवराज राठोड, आमच्या भगिनी अनिताताई माळगी व प्रियंकाताई परांडे, सतुबार सर साहेबांना, तसेच माझ्यावर प्रेम करणारे आमचे रजाक मालक परदेशी साहेब आणि प्रेमसिंग मामा, उपस्थित सर्व व्यासपीठ, मी प्रथम मोतीराम चव्हाण सर या सगळ्यांचं मी मनस्वी त्यांच्या ऋणात राहायला मला आवडेल, मी त्यांचा आभार व्यक्त करतो. उपस्थित सर्व जे माझ्या प्रेमापोटी तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल मी तुमचंही मनापासून आभार व्यक्त करतो.
मी म्हेत्रे साहेब, मी वाढदिवस साजरा करत नाही. मी पहिल्यांदाच असा वाढदिवस साजरा करतोय आणि एवढे लोक प्रेमापोटी आलेत, त्यांचं खरंच मी मनापासून कौतुक करतो. एवढं उशीर 6 वाजल्यापासून तुम्ही या ठिकाणी थांबलेले आहात, तर मी नक्कीच तुमच्या ऋणात राहीन. या कार्यक्रम करण्यासाठी माझे बंधू जितेश चव्हाण, किरण चव्हाण, विवेक चव्हाण आणि रुक्माई प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, मिथुन असेल, सर्व पदाधिकारी असेल, त्यांनी दिवसरात्र थांबून हे नियोजन केलं. मी त्यांना मनापासून त्यांचं आभार व्यक्त करतो. मी जास्त वेळ न घेता एक छोटंसं एक डायलॉग आहे. म्हेत्रे साहेब ओळखतील हे डायलॉग कुठल्या ह्याच्यातलं आहे, है ना? कारण आम्ही महेश नाना आणि आम्ही एकदा बालाजी सरोवरमध्ये जात असताना ह्या सिच्युएशनवर एक गाणं सांगा म्हणून महेश नानांनी सांगितलं. मी त्याच्यावर एक गाणं सांगितलं. म्हेत्रे साहेबांनी पिक्चर, त्या पिक्चरमधले हिरो आणि ते पिक्चर कुठल्या सालातलं आहे तेही सांगितलं होतं. तर मी म्हेत्रे साहेब आपल्यासमोर एक दोन शब्द, एक डायलॉग सांगतोय. आप क्या जाने मुझको समझते हैं क्या, मैं तो कुछ भी नहीं. इस कदर प्यार इतनी बड़ी भीड़ का मैं रखूँगा कहाँ? इस कदर प्यार रखने के काबिल नहीं मेरा दिल, मेरी जान. मुझको इतनी मोहब्बत ना दो दोस्तों, मुझको इतनी मोहब्बत ना दो दोस्तों, मुझको सोच लो दोस्तों, इस कदर प्यार कैसे संभालूंगा मैं, मैं तो कुछ भी नहीं. मुझको इतनी मोहब्बत मिली आपसे, मुझको इतनी मोहब्बत मिली आपसे, ये मेरा हक नहीं, मेरी तकदीर है. मैं ज़माने की नज़रों में कुछ भी नहीं था, मैं ज़माने की नज़रों में कुछ भी नहीं था, मेरी आंखों में अब तक वो तस्वीर है. इस मोहब्बत के बदले मैं क्या नज़र दूं, इस मोहब्बत के बदले मैं क्या नज़र दूं, मैं तो कुछ भी नहीं. इज्जतें, शोहरतें, चाहते, उल्फतें, कोई भी चीज़ दुनिया में रहती नहीं. आज मैं हूँ जहाँ, कल कोई और था. आज मैं हूँ जहाँ, कल कोई और था. ये भी एक दौर है, वो भी एक दौर था. Thank you.
Sachin दादा, तुमचा आज वाढदिवस साजरा करत असताना सकाळपासूनच वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमचा वाढदिवस साजरा होतोय. सकाळी आम्ही एका कार्यक्रमाला उपस्थित होतो. त्या कार्यक्रमाचं महत्त्व असं होतं की युवकांसाठी रोजगार मेळावा आणि त्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीची आयुष्याची भाकरी देता येईल याकरता आपण जो आज सकाळपासून जो कार्यक्रम केला त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो.